आज तारीख चोवीस सप्टेंबर, आपण थांबलेलो आहे कुर्डुवाडी बार्शी रोडवरील जो सीना नदीवरील पूल आहे रिधोरे आणि पापनस ह्या दरम्यानचा, याच्यावर थांबलेलो आहे. ही दोन्ही गावं निम्म्यापेक्षा जास्त पाण्यामध्ये आहेत. इकडं पापनास बघू शकता आपण, ते पण पाण्यामध्ये आहे. आणि इथं बघू शकता आपण, हे जे पलीकडची झाडं आहेत इथपासून फक्त आपण थांबलो इथपर्यंत नदीचं मुख्य पात्र आहे. इतर बाकी पूर्ण शेजारील जी ऊस शेती आहे, इथं केळीची शेती होती. समोर वाहत आलेलं ते पाचोट वगैरे ऊस वाहून येतोय. हे हजारो एकर शेती आणि हजारो जनावरं वाहून गेलेली आहेत. समोर बघू शकता आपण, हा अ, सध्या वाहतुकीस खुला असलेला पूल बार्शीकडून कुर्डवाडीकडे जाणारा, ह्याच्या निम्म्या गर्डरला पाणी लागलं होतं. त्याच्या पलीकडे बघू शकता आपण रेल्वेचा पूल, जो की काल पूर्णपणे वाहतूक बंद होती, आज मंद गतीनं रेल्वे सुरू केलेली आहे त्या पुलावरून. पण तेही निरीक्षण करून रेल्वेचे काही अधिकारी तिथं कालपासून थांबा देऊन आहेत. आणि इथं हजारो एकर शेती पाण्याखाली जाऊन सुद्धा शासनानं फक्त एकतीस लाख शेतकऱ्यांसाठी फक्त दोन हजार कोटी, म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम ह्या शासनानं केलं आहे. शासनाचा कोणीही प्रतिनिधी ग्राउंडवर येण्याची साधी तसदी सुद्धा घेत नाही. ह्या शासनानं शेतकऱ्यांना मारून टाकायचं ठरवलेलं आहे. ह्यांचं धोरण अतिशय शेतकरी विरोधी आणि जनसामान्यांच्या विरोधातलं धोरण आहे ह्या शासनाचं.